श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, तुम्ही स्वामींच्या शक्तीवरती विश्वास ठेवत आहात, त्यामुळेच हा संदेश तुमच्या समोर आलेला आहे. स्वामींचे तुम्ही निस्सीम भक्त आहात, स्वामींची तुम्ही मनोभावे सेवा करता, स्वामींचे तुम्ही सेवेकरी आहात, स्वामींवरती तुमची श्रद्धा आहे, तुमच्या देवावरती तुमची श्रद्धा आहे, म्हणूनच हा संदेश तुमच्यापर्यंत आले आहे. तुमच्या जीवनामध्ये तुम्ही आत्तापर्यंत फार कष्ट सहन केलेले आहेत. तुम्ही तुमच्या दुःखामध्ये स्वामींनी तुम्हाला भरभरून साथ दिलेली आहे आणि तुमचा दुःखाचा काळ आता संपत चाललेला आहे. नवीनच तुमच्या जीवनामध्ये एक नवा अध्याय सुरू होणार आहे. हा नवा अध्याय तुमच्या मनाप्रमाणे असणार आहे, तुमच्या इच्छेप्रमाणे असणार आहे. लवकरच तुमची जी इच्छा आहे ती पूर्ण होणार आहे. स्वामींचा आशीर्वाद आता तुम्हाला प्राप्त होणार आहे. स्वामींची शक्ती आता तुम्हाला चमत्कार दाखवणार आहे. तुमच्या जीवनामध्ये असणारे असंख्य दुःख हे आता नष्ट होणार आहेत. तुमच्या पापांचा आता स्वामी नाश करणार आहेत आणि तुमच्या कष्टाला फळ आता स्वामी देणार आहेत. स्वामींना माहीत आहे की तुम्ही स्वामींवरती प्रेम करता, त्यामुळे स्वामी सुद्धा आता तुमच्यावरती प्रेम करणार आहेत. देवाच्या घरी कुठलीही गोष्ट होण्यासाठी वेळ लागतो, पण ज्यावेळेस देव देत असतो त्यावेळेस तो सर्व काही देत असतो आणि आपल्या भक्ताला तो कधीच निराश करत नाही. स्वामी नेहमी सांगतात की तू जर माझी भक्ती करत असशील तर घाबरतो कशाला, मी सदैव तुझ्या पाठीशी राहीन, तुझ्या कष्टामध्ये, तुझ्या संकटांमध्ये मी तुला साथ देईन. तू जर एक पाऊल पुढं टाकलंस तर मी तुला पुढं नेण्याचं कार्य करल. तू फक्त आणि फक्त माझ्यावरती विश्वास ठेव, माझ्या शक्तीवरती विश्वास ठेव आणि माझी भक्ती करण्याचा मार्ग निवड. कारण की भक्तीचा एक मार्ग आहे जो कलियुगामध्ये आपल्या भक्तांना तारणार आहे आणि मानवी रूपामध्ये असणारा हा तो भगवंत तुम्हाला नक्कीच मदत करेल. स्वामी नेहमी सांगतात, कष्ट करा, देवावर विश्वास ठेवा, तुमचं यश निश्चित आहे. आत्मविश्वास आणि मेहनत या जोडीनेच जीवनाला यश देता येतात. जो भक्त निरंतर माझ्या चरणी शरणागत होतो त्याला मी सर्व अडचणीमध्ये मदत करतो. प्रयत्नांची फलश्रुती कधीही उशीर होत नाही. विश्वास ठेवा आणि पुढे जा. तुम्ही नेहमी प्रयत्न करा, तुमच्या प्रयत्नांना एक ना एक दिवस स्वामी नक्कीच फळ देणार आहेत. जीवनातील प्रत्येक संकट हे एक धडा आहे, त्यातून शिकून पुढे चालत राहा. तुमचे कर्म तुमचं भविष्य घडवते, म्हणून प्रत्येक कार्य उत्तम प्रकारे करा. आपल्या कर्मावरती विश्वास ठेवा आणि एवढंच साध्य करण्याचा प्रयत्न करा की एवढंच तुम्ही करा की तुमचं जे कर्म आहे ते सत्यवान म्हणजे सत्यवादी असलं पाहिजे, सत्याच्या बाजूनं असलं पाहिजे. दुःख हे तात्पुरते असते, विश्वास ठेवा, आनंद तुमच्या दारावर ठोठावेल.
जो स्वतःच्या कार्यात विश्वास ठेवतो त्याला यशाची प्राप्ती होती. तुम्ही जेही कार्य करत आहात त्यावरती तुम्ही पूर्ण मनोभावे विश्वास ठेवला पाहिजे, कारण की तुमचा जर स्वतःवरतीच विश्वास नसेल तर भगवंत तुमच्यावरती विश्वास कसा ठेवणार? प्रत्येक संकटाच्या मागे एक नवीन संधी असते, त्याकडे सकारात्मक दृष्टीने पहा, कारण की भगवंत आपल्याला प्रत्येक वेळी काही ना काही संधी देत असतो. फक्त आपल्याला ती गरज असते की ती संधी आपल्याला ओळखता आली पाहिजे आणि त्यावरती लगेच आपल्याला कार्य करता आलं पाहिजे. सच्ची भक्ती म्हणजे आत्मसमर्पण. जेव्हा तुम्ही आपल्या मनाला शुद्ध करता तेव्हा तुम्हाला शांती मिळते. माझ्या चरणी शरणागती घेतल्यावर तुमचं सर्व दुःख निघून जाईल. केवळ विश्वास ठेवा, विश्वासच तुम्हाला या कलियुगामध्ये तारणार आहे. दुसऱ्यांच्या चुकावर लक्ष देता स्वतःचे कर्तव्य आणि कार्य करा. कधी कधी आपण दुसऱ्यांच्या चुकांवरती लक्ष देत असतो, त्यांना असं केलं, त्यानं हे केलं, त्यानं हे करायला नाही पाहिजे होतं, पण तुम्ही काय करता याकडे लक्ष देण्याचा प्रयत्न करा आणि आपल्या चुका सुधारून चांगलं कार्य करा. विश्वास आणि भक्ती हाच मार्ग आहे ज्यामुळे जीवनात चमत्कारिक बदल होत असतात. सतत प्रयत्न करा. प्रत्येक अडचण तुमच्या सामर्थ्याची परीक्षा घेते आणि तुमच्या यशासाठी ती एक नवा मार्ग दाखवते. स्वामींकडे सर्वांसाठी प्रेम आणि सहकार्य आहे. जेव्हा तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवता तेव्हा तुम्ही शांती आणि सुख मिळेल, तुमचं जीवन सुखमय होईल. समाधान शोधा, ते दुसऱ्यांच्या ठिकाणी मिळवता येत नाही, ते तुमच्या अंतर्मनात आहे. तुमच्या अंतर्मनामध्ये समाधान असेल तर तुमचं जीवन नक्कीच समाधानी बनायला उशीर लागणार नाही. धैर्य ठेवा आणि जीवनाला आपली दिशा ठरवा, कारण देव तुमच्या कर्तव्यातून मार्गदर्शन करत असतो. स्वामींच्या चरणी अर्पण केलेली प्रत्येक कृती तुम्हाला संस्कृत आणि शक्तिशाली बनवते. जीवनाच्या सर्वात कठीण क्षणांमध्ये शरणागती घेणे तुम्हाला सत्य आणि शांतीची प्राप्ती करून देते. तुम्ही कर्मच करणं आणि विश्वास ठेवणं हे खरं भक्तिरूपी साधन आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचे हे विचार तुम्हाला कसे वाटले? स्वामी समर्थांचे असेच नवनवीन प्रेरणादायी विचार ऐकण्यासाठी स्वामी समर्थ माझी आई या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. यामुळे आमचे नवनवीन अपडेट सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. कारण की स्वामींचे हे विचार नक्कीच आपल्या मनाला प्रेरणा देण्याचं कार्य करत असतात आणि यातून आपल्याला एक भक्तीचा नवा मार्ग उपलब्ध होत असतो. श्री स्वामी समर्थ.